काय होत आई, कुठं गेला होता काल?
काल कुठे घरीच होती.
काय केलं?
म्हणजे घरची कामच होती करायला. हं.
अहो तुम्हाला मी त्या दिवशी बोलला ना, बाजूवालीने हे आणलंय म्हणून, ते आणलंय म्हणून, काय ते दोन तोळ्याचं मंगळसूत्र बनवलंय म्हणून बोललं का नाही?
हं. हो.
तर तिने काल ना नागपंचमीसाठी ना आठ साड्या घेऊन आले.
हं. बापरे, एवढ्या?
मग आणि ती बोलली आता पावसामुळे ना जुन्या साड्यांचा स्टॉक काढायचा आणि नवीन भरायचा.
हं.
मग भाव तिला आठ नऊ भाव आहेत, ते भाव पण साड्या घेणार.
हा.
मग एवढ्या साड्या घेऊन आले, तो जुना स्टॉक आणूया का आपण तिच्याकडचा?
हो, आप- चालेल, आपण घेऊन येऊया आपल्याला.
पण आपल्याला नवीन पाहिजे ना, जुनं का वापरायचं? हा हा मग तसंच करायचं.
आपण घेऊ आपल्याला नवीन मग.
आपल्या भावांना पण सांगायचं आपण, मला प्रत्येकाने भावाने हजार हजार रुपयाची साडी घेऊन यायची.
ठीक आहे, ठीक आहे, चला. यायची.
प्रत्येक भावाने हजार रुपयाची साडी पाहिजे.
पाहिजेच आम्हाला हजार रुपयाची मग.
हा, आणि काही नको, फक्त साडी पाहिजे.
हा, बरोबर आहे.
हा, आहे की नाही?
बरोबर आहे तुमचं.
असंच सांगायचं.
हा.
आणि मिस्टरांच्याकडनं काय घ्यायचं?
मिस्टरांकडनं काय घ्यायचं ते का आपल्या थोडेच भाऊबीज करणार आहेत ना, राखी बांधायचे आहेत का नागपंचमीच्या दिवशी?
नाही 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 राखी बांधणार नाही, पण आपण आपण हे करणार ना, काहीतरी काहीतरी त्यांना देणार घेणार ना.
हा. हम्म, तो त्यांच्या ते दि-
आणि आपण मिस्टरांच्याकडनं घ्यायचंच गिफ्ट.
ते दिवाळीच्या पाडव्याला देतील मिस्टर मायला.
आमचं देतच नाही, काय करायचं?
हो, आमचे देतात बोलल्यावर.
नाही ते देतो आमचे मिस्टर.
हा.
तुमचं चांगलं येतो.
हो
<laughs> वट पौर्णिमेला काय मागितलं तुम्ही मग?
असं. वट पौर्णिमेला पण पैसेच दे म्हटलं, दिले पाचशे रुपये.
हा, चांगले येतो मिस्टर तुमचे.
हो, असं काय.
सात जन्म तेच मागा, पण मी नाही मागितले सात जन्म.
असं मागावं असू द्या.
नको नको, काय मी एकच जन्म बस झाला. पुढचा जन्म कोणी बघितला या? मला एवढा जन्म बस झाला. <laughs> पुढच्या जन्मी न्यू नवीन चेंजेस.
ओके ओके.
मग तुम्हाला कसं वाटतं, आज नवीन आज हे घातलं तर उद्या नवीन घालावं वाटतं ना?
हो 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 हो.
मग मला पण पुढचा जन्म म्हणल्यावर मी न्यू मागणार.
हं.
मला मग दिवाळीच्या पाडव्याला पण गिफ्ट मिळणार.
असं असं, ठीक आहे, ठीक आहे.
मग रोज रोज तुमच्यासारखं फिराय पण नेणार.
हो काय, चालेल चालेल.
मग माझे मिस्टर नेतच नाही तो. आणि आता लागले पाय दुखायला, वयस्कार व्हायला, आता कुठे नेणार फिरायला ते?
आम्ही तर खूप ठिकाणी फिरून आलो सगळीकडे, कुठे ठेवलंच नाही बाकी फिरायचं.
आहे ना? मग आणि आमचे
सगळे वर्ल्ड, मुंबई, इंडिया फिरून आलोय, काश्मीर पर्यंत.
आमचे मिस्टर असे आहे. बरं जाऊ द्या, मरू द्या, एवढ्या गप्पा मारून मारून धरावायच मिस्त्री घासा.
नाही.
गावच्या गप्पा, गावच्या मिस्त्री. चार बायकात गेली सासूबाई आमच्या, बोलल्या चार बायकात जा, चांगलं काय शिक. आणि काय सांगायचं अहो.
हो.